नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या मानखटावमध्ये गावोगावी जलरथ फिरत आहे. मागेल त्या गावाला जल जीवन मिशन योजनेअंतर्गत जलधारा ही योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत गावासाठी पिण्याच्या पाण्यासाठी स्वतंत्र विहीर व प्रत्येक घरापर्यंत नळाद्वारे पाणी पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र सरकार प्रयत्न करत आहे. या योजनेमध्ये भाग घेतलेल्या सर्व गावांचे अभिनंदन. परंतु आजपर्यंत ज्या ज्या गावांमध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जलधारा योजनेचे काम पूर्णत्वास झाले नसेल, अशा गावांनी आपले गावचे सरपंच, ग्रामसेवक किंवा गट विकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आपल्या गावांमध्ये जलधारा ही योजना राबवावी व जलजीवन मिशन योजनेचा लाभ घ्यावा. उद्या शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी जलरथ भुरकवाडी, दरुज, दर्जाई, धारपुडी, खटाव, खातगुण, पुसेगाव व कटगुण या ग्रामपंचायतला भेट देणार आहे. तरी ग्रामपंचायतने जलरथाचे स्वागत करण्यात यावे. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड प्रतिनिधी पत्रकार नितीन तुपे.